निर्मल इंटरनॅशनल स्कूल पाचोरा येथील कला शिक्षक शैलेश कुलकर्णी यांनी एक मे महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिन यांचे औचित्य साधून शाळेच्या दर्शनी फलकावर एक सुंदर असे फलक लेखन साकारले आहे. या फलक लेखनातून एक कामगार तसेच आपला बळीराजा म्हणजे शेतकरी भर उन्हात, पावसात तसेच कोणत्याही परिस्थितीत काम करत मोलमजुरी मेहनत करत आपल्या सामान्य कुटुंबाचे पालनपोषण करत असतो. कामगारांबाबत बद्दल तसेच आपल्या बळीराजाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हे बालके चित्र शाळेच्या फलकावर हे बोलके चित्र शाळेच्या फलकावर साकारण्यात आले आहे. यातून शाळेचे कलाशिक्षक शैलेश कुलकर्णी यांनी सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. शाळेच्या फलकाचा वापर हा केवळ विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडेच न देता त्यातून विद्यार्थ्यांना सामाजिक सलोखा वाढावा तसेच सामाजिक जनजागृती व्हावी म्हणून प्रत्येक सण तसेच विविध उत्सव अथवा सामाजिक विषय घेऊन फलक लेखन करत असतात. सध्या निर्मल इंटरनॅशनल स्कूल येथील कलाशिक्षक शैलेश कुलकर्णी पाचोरा यांचे सामाजिक फलक लेखन समाजात तसेच पाचोरा शहरात चर्चेचा विषय बनत आहेत. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी सारंग महाजन.
नमस्कार, मी शैलेश कुलकर्णी, कला शिक्षक, निर्मल इंटरनॅशनल स्कूल पाचोरा. तुम्ही माझ्या या फलकलेखनामधून पाहत असाल, दर जयंती किंवा वेगवेगळे दिन तसेच उत्साह उत्सव सण या निमित्ताने आम्ही ब्लॅकबोर्ड म्हणजेच फलकलेखन या माध्यमातून समाजाला एक संदेश देण्याचा प्रयत्न करत असतो. तसाच संदेश आम्ही एक मे महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिन या निमित्त या फलकातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण पाहू शकता, या फलकामध्ये मी जे कामगार असतात, <clears throat> हमाल तसेच इतर सर्व प्रकारचे कामगार जे ऊन, वारा, पाऊस या सर्व ऋतू किंवा सर्व परिस्थितीमध्ये आपलं काम चोखपणे पार पाडतात, त्यांच्याबद्दल एक सहानुभूती म्हणून मी या ठिकाणी एका हमालाचं एक कष्ट करत असताना उन्हामध्ये असे एक छानसं चित्र या ठिकाणी फलक लेखनाच्या माध्यमातून सादर केलेलं आहे. धन्यवाद.